नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत पश्चाताप होत नाही ते कर्म चांगले. सुमन माळ्याची कथा. राजगृहात राजा बिंबिसाराचा सुमन नावाचा एक माळी होता. तो दररोज राजाकडे आठ पारड्या फुले नेत होता. याबद्दल त्याला दररोज आठ कार्षापण मिळत असते. एके दिवशी भिक्षाटन करताना तथागतांना बघून प्रसन्न मनाने तो म्हणाला, राजा मला मारो वा राज्यातून बाहेर काढून देवो, मी ह्या पुष्पांनी तथागतांची पूजा करीन. हा विचार करून त्या फुलांनी तथागतांची पूजा केली. जेव्हा राजाला हे सारे कळले तेव्हा त्याला बोलवून त्याचे विचार ऐकून त्याची प्रशंसा करून आठ आठ हत्ती, घोडे, दासदासी, आभूषण तसेच आठ हजार कार्षापण, आठ सन्मालकृत स्त्रिया आणि आठ गावे बक्षीस दिले. संध्याकाळी धर्मसभेत सुमन माळ्याला प्राप्त झालेल्या संपत्ती संबंधात चर्चा सुरू होती. तथागत आले व चर्चेचा विषय जाणून म्हणाले, भिक्षूंनो, जे काम केल्याने पश्चाताप करावा लागत नाही, ज्याचा शेवट मनाच्या प्रसन्नतेत होतो असे कर्म करणे चांगले असते. पुढे त्यांनी उपदेश देताना एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जे केल्याने मनुष्याला पश्चाताप होत नाही व ज्याचा शेवट मनाच्या प्रसन्नतेत होतो ते कर्म करणे चांगले. सार, कुशल कर्मातूनच सुखाची प्राप्ती होते. यापुढे मूर्ख पापास गोड समजतो. उप्पलवना थेरीची कथा. उप्पलवना श्रावस्तीच्या एका सावकाराची अत्यंत रूपवती कन्या होती. तिची सुंदरता ऐकून जंबूद्वीपातील समस्त राजे ती आपणास मिळावी असे इच्छित होते. सावकाराने ह्या आपत्तीतून सुटण्याकरिता उप्पलवनास भिक्षुणी आश्रमात नेऊन तिला प्रव्रजित केले. तिने थोड्याच दिवसात अर्हंत्व प्राप्त करून ती अंधवनात राहू लागली. उप्पलवनाच्या मामाचा पुत्र नंदमानव ती आईवडिलांकडे राहत होती तेव्हापासूनच तिच्यावर मोहित होता. एके दिवशी जेव्हा उप्पलवना भिक्षाटनावरून परत येऊन कुटीत शिरून खाटेवर पहुडली तेव्हा नंदमानव खाटेखालून निघून ती ओरडत असतानाही बलात्कार करून निघून गेला. जसा तो कुटीबाहेर पडला तोच पृथ्वी फाकून तो तिच्यात गडप होऊन मेला.
भिक्षूंनी भिक्षुणीद्वारे ही वार्ता तथागतास सांगितली. तथागत म्हणाले, भिक्षूंनो, भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिकाबरोबर जो कोणी पाप कर्म करून मध व साखरेसारखे गोड समजतो तो दुःख भोगत असतो. पुढे उपदेश देताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जोपर्यंत पापाचा विपाक होत नाही तोपर्यंत मूर्खाला पाप गोड लागते. परंतु जेव्हा पापाची फळे दिसू लागतात तेव्हा मूर्ख दुःखी होतो. सार, पाप परिपक्व झाल्यानंतरच त्याचे कडू फळ प्राप्त होते.